नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता अखेर छत्रपती संभाजीनगर, जालना आणि वर्धा या तिन्ही जिल्ह्यांमध्ये नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचे वितरण करायला मंजुरी देण्यात आल्यानंतर महत्त्वाचे म्हणजेच की आता नुकसानग्रस्त झालेले छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन्ही जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी अद्यापही देखील मंजुरी देण्यात आलेली नव्हती. आणि आता याच पार्श्वभूमीवरती दोन्ही जिल्ह्यावरती अन्याय केला जाते अशा प्रकारची भावना शेतकऱ्यांमध्ये निर्माण करण्यात आलेली आहे, म्हणजेच निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या विरोधामध्ये रोष निर्माण झालेल्यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून म्हणजेच की दाखवण्यात येत आहे, म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत हा जिल्ह्यातील म्हणजेच की प्रस्तावासोबत सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हा प्रस्ताव दाखल करण्यात आलेला होता, परंतु तांत्रिक कारणास्तव छत्रपती संभाजीनगर आणि जालना या दोन्ही जिल्ह्यांचा प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला नव्हता. म्हणजेच की आता अखेर आज म्हणजेच की एकोणतीस सप्टेंबर एकोणतीस सॉरी एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांचा थकीत असलेला प्रस्ताव मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजेच की आता दोन्ही जिल्ह्यातील आणि नागपूर भागातील वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता बारा लाख बासष्ट हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख रुपयाचे नुकसान भरपाई वितरित केले जाणार आहे. म्हणजेच की आता छत्रपती संभाजीनगरसाठी म्हणजेच की जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्याचे बाधित झालेले जे नुकसानग्रस्त आहेत त्यांच्यासाठी सहा लाख चौवेचाळीस हजार सहाशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चारशे ऐंशी कोटी सतरा लाखचं नुकसान भरपाई मंजूर करण्यात म्हणजे वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि जालना जिल्ह्यातील पाच लाख पंचेचाळीस हजार आठशे नव्वद शेतकऱ्यांसाठी तीनशे छप्पन्न कोटी सहासष्ट लाख सव्वीस हजार रुपयाचे नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि वर्धा जिल्ह्यातील म्हणजेच की आता सप्टेंबर महिन्यातील जे नुकसानग्रस्त बाधित झालेले शेतकरी आहे त्यांच्यासाठी आता म्हणजेच की बहात्तर हजार दोनशे साठ शेतकऱ्यांना शहात्तर कोटी सत्तावन्न लाख रुपयाचे नुकसान भरपाई मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजे त्या या जिल्ह्यातील बारा लाख बासष्ट हजार सातशे नव्याण्णव शेतकऱ्यांना नऊशे तेरा कोटी एक्केचाळीस लाख सोळा हजार रुपयाचे नुकसान वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून हे एक हेक्टरची नुकसान भरपाई सेपरेट मदत वितरित केली जाणार आहे. या जिल्ह्यांकरिता म्हणजेच की प्रति हेक्टर दहा हजार रुपयाची मदत देखील वेगळ्या जी आरच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे. म्हणजेच की अखेर नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. आणि हा जर जी आर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही महाराष्ट्र गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावरती हा जी आर तुम्ही पाहू शकता. म्हणजेच की आता मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेल्या नुकसान भरपाई पंधरा दिवसामध्ये वितरित केली जाणार आहे. इतर जिल्ह्यांच्या नुकसान भरपाई वितरण करण्यासोबत छत्रपती संभाजीनगर आणि जालना या देखील जिल्ह्यांचं वितरण हे केलं जाणार आहे. आणि वर्धा जिल्हा यापूर्वी सुद्धा नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. यामध्ये आता सप्टेंबर महिन्यांमध्ये झालेल्या नुकसानीसाठी नुकसान भरपाई मंजूर करण्यात या ठिकाणी आलेली आहे. धन्यवाद.